विधानसभा अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सांताक्रुझ पूर्वेतील डिसोझा बिल्डिंग गावठाण रहिवासी संघाने पत्रकार परिषद घेऊन खाजगी बिल्डर आणि महसूल विभागावर सातशे पन्नास कोटींच्या जमिनीसंबंधी फसवणुकीचा आरोप केला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे मालमत्ता बेकायदेशीरपणे हडप करण्याचा डाव असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार मुंबई महापालिका प्रशासनाने बिल्डरकडून पैसे घेऊन खोट्या अहवालाच्या आधारे इमारत धोकादायक घोषित केली आहे. हा प्रकार न्यायालयात प्रलंबित असून दोषींवर कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा इशाराही त्यांनी दिला आहे.
आज अ, खूप मोठी पत्रकार परिषद इथे आम्ही आयोजित केली होती. उद्या अधिवेशन सुरू होतं आहे. विषय असा आहे की कुर्ल्यातले दोन बिल्डर आहेत, या लोकांनी यांची फसवणूक केलेली आहे आणि ही फसवणूक समजण्यासाठी सातबाऱ्याचा अभ्यास असणं गरजेचं आहे. हे जे लोक आहेत ते ईस्ट इंडियन समाजाचे लोक आहेत, यांची वस्ती शंभर वर्षापेक्षा जुनी आहे आणि हे केवळ या बिल्डिंगचे मालक मालक नाहीत. आजूबाजूला सोळा एकर जमीन यांची शेती होती आणि इथे राहतात. यांच्या आजोबांची नावं प्रॉपर्टी कार्डला असताना ते वारल्यानंतर त्यांची वारस नोंद न करता थेट बिल्डरनी इतर लोकांशी सह्या घेऊन खोटं खरेदीखत केलं आहे आणि आपलं नाव त्यामध्ये घुसलं आहे आणि आता तो जमीन मालक आहे असं मी सांगतोय, तरी लोक इथे राहतात, ते वास्तव आहे. याच्यामध्ये महानगरपालिकेची भूमिका अत्यंत भयानक आहे. जसं महसूल विभागाने वारस नोंद न करता खरेदीखत नोंदवून घेतलं आहे, यामध्ये भ्रष्टाचार याच पद्धतीने आता या इमारत तोडायची आणि लोकांना हाकलून द्यायचं हा प्लॅन महानगरपालिकेचा होता. बिल्डरने त्यांना पैसे दिले. मागच्या अठरा तारखेला ही बिल्डिंग पाडायचा प्लॅन महानगरपालिकेचा होता. मुंबई महापालिकेतले सगळे नगरसेवक आणि मुंबई महापालिकेतले माजी माजी सत्ताधारी यांना माझी विनंती आहे की मुंबईचे भूमिपुत्र आहेत, त्यांच्या इमारती चांगल्या असताना ते पडीक झालेल्या असं दाखवणं हा पण भ्रष्टाचारच आहे आणि त्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई झाली पाहिजे. आणि ही अठरा तारखेला बिल्डिंग पाडण्याचा प्लॅन होता. लोकांनी एकजूट केली, इथे लोक लढायला उतरली. जसं ठाण्यामध्ये आज चालू आहे फसवणूक, तशीच ही फसवणूक आहे. इथे आमच्या आई आहेत, डेनिस डिसोजा यांच्या रॉकेलची बाटली घेऊन तिथं आई उभी राहिली आणि आपल्या मुलांची घरं वाचवली. आत्ता प्रश्न असा आहे की हा जो भ्रष्टाचार आहे, सातशे कोटींची जमीन आहे, या बिल्डरनी सातशे कोटींची जमीन आणि इथल्या लोकांना बेघर करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की दहा रुपयाचं पाकिट मारलं चोराला कानफट्टा. सातशे कोटींची जमीन ज्या बिल्डरनी चोरण्याचा प्रयत्न केला त्याचे कागदी पुरावे आहेत, त्यांना ताबडतोब अटक करावी, त्यांची ईडी चौकशी करावी आणि मुंबईतले भूमिपुत्र आगरी, कोळी, माळी, भंडारी या सगळ्यांची फसवणूक जी चालू आहे ती तात्काळ थांबवावी. मी धन्यवाद देवेन देवेंद्र फडणवीस यांना की त्यांनी परवाच्या बातमीत सांगितलं की आम्ही स्वयंविकास करणार आहोत. तर स्वयंविकास काय याविषयी आम्ही दोन हजार सतरापासून आगरी, भंडारी या सगळ्या भूमिपुत्रांना सांगत आहोत. त्यांना पहिलं सांगितलं की गावठाणांची जमीन मालकी निश्चित करूया, सीमांकन करूया, बिल्डिंग खालची जागा निश्चित करूया, लोक ऐकत नव्हते. जागा जर आपली असेल त्याच्यावर कर्ज मिळतं आणि आपण स्वयंविकास करू शकतो, बिल्डरची गरज नाही. कारण मुंबईत सगळ्यात मोठा भ्रष्टाचार एस आर एमध्ये झाला आहे आणि कोळीवाड्यांना एस आर ए लावू नका हे आंदोलन आम्ही लावून धरलं. आज मुंबई महापालिकेने सांगितलं, सरकारने सांगितलं की आम्ही कोळीवाड्यांना बायोमेट्रिक पद्धत लावणार नाही. हा कोळीवाडा गावठाणचा वेळीचा विजय आहे. पण याच पद्धतीनं मुंबईच्या जमिनी आमच्या आहेत, त्यांचा शोध घेण्याचं काम आम्ही आता सुरू करत आहोत. वारस नोंदी ताबडतोब लोकांनी करून घ्यावी. सातबाऱ्यातलं ज्यांना समजत नाही त्यांनी माहिती विचारावी. पण मुंबईच्या जमीन हक्कासाठी ईस्ट इंडियन समाजाने पुढे यावं म्हणून आज इथे मोठी पत्रकार परिषद आयोजित केली. मोठ्या प्रमाणात बांधव इथे आलेले आहेत. या आंदोलनाचे अत्यंत महत्त्वाचे साक्षीदार आहेत इथले डेनिस डिसुजा आणि मनोज माशेलकर. मनोज माशेलकरांनी हा अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून मुंबईमध्ये भंडारी समाजाच्या वतीने ते इथे भांडायला आलेले आहेत. त्यांना आपण प्रश्न विचारावे.
माझं नाव डेनिस विल्यम डिसोजा, राहणार या गावठाण अ, वस्तीतच आहे. ही आमची आधी अगोदरची जुनी घरं होती, ती काही कारणास या लोकांनी मिळून ते बिल्डिंग बांधण्यात आली एकोणीसशे बहात्तर साली आणि त्या बिल्डिंगला आज बिल्डर धोकादायक ठरून आम्हाला आमची प्रक्रिया करत आहे. तर ती प्रक्रिया करताना राजाराम दादांनी मला अ, मार्गदर्शन केल्यामुळे त्या मार्गदर्शनाच्या नुसार आम्ही तक्रार केलेली आहे. तर पोलीस आयुक्तांना केलेली आहे, पोलीस अ, अतिरिक्त आयुक्तांना केलेली आहे, ई ओ डब्ल्यूला केलेली आहे, अ, सर्व म्हणजे जे ज्या अधिकारी आहेत त्याला सर्वांना तक्रार केलेली आहे. त्याचप्रमाणे वाकोला चौकीला जेव्हा मी तक्रार द्यायला गेलो तर त्यावेळेस वाकोला चौकीने ती तक्रार घेण्यास मनाई केली. त्यांनी सांगितलं की आम्ही घेऊ शकत नाही तुमची तक्रार. त्यावेळेस मी त्याला सांगितलं मी बाय पोस्ट पाठवणार. ती बाय पोस्ट पाठवली मी, पण ती बाय पोस्ट पण त्यांनी रिसीव्ह नाही केली, ती परत परत आलेली आहे. परंतु आयुक्तांना दिलेली तक्रार जी होती त्या तक्रारीनुसार यांच्याकडे प- परत आलेली आहे आणि त्यांनी मला इन्क्वायरीसाठी बोलवलेलं आहे. अ, अधिकारी आडे करून त्यांच्याकडे विषय आहे हा आणि ते आ- अ, मला आता फोन करून त्यांच्याशी अपॉइंटमेंट घ्यायचं आणि त्यांचा अ, माझा जबाब नोंदवायचा आहे तिथे. तर त्याचप्रमाणे अ- चार तारखेला ई ओ डब्ल्यूला मला जायचं आहे, तिथे माझा जबाब लो- नोंदवायला. तसेच आता अधिकाऱ्यांनी अजून दुसऱ्या अधिकाऱ्यांची पत्र आलेली नाही आहेत अजून. तर त्याचप्रमाणे आमच्याबरोबर जी फसवणूक झालेली आहे, म्हणजे आमच्या वडिलांना आजोबांच्या नावावरती जी जमीन होती ती अ, आजोबांच्या नावं काढताना ज्यावेळी ते अ, आमच्या वडिलांसोबत जे कन्व्हेन्स डीड बनवले ह्यांनी, फेक अ, बनवले, जे खोटे सह्या करून त्यांनी बनवली, त्यावेळेस आमच्या वडिलांना काय अधिकार होता? कारण का त्यावेळेस जर मी अठराशे अ, एकोणीसशे ऐंशी सालीचा अ, जन्म माझा आहे, तर त्या वर्षी मी वीस वर्षाचा असताना माझा अधिकार माझ्या वडिलांना कोणी अधिकार दिला की माझी माझा अधिकार त्यांना विकायला? आणि त्या बिल्डरांनी त्या कोणत्या पद्धतीने माझं नाव न चढवता, माझा वारसा नोंद न चढव करता त्यांनी त्यांची नावं डायरेक्ट चढवली. तर भूमी अभिलेख या लोकांनी पण आमची इन्क्वायरी न करता भूमी अभिलेखने ज्याची माहिती काढायची असते तर त्यांनी काय केलं, आमच्या मेलेल्या आजोबांच्या नावावरती पत्र काढून ती इथे पाठवली बाय पोस्ट. आणि ती बाय पोस्ट हे ते कशा वारलेले असल्या कारणाने ती पत्र परत गेलेली आहेत. आणि त्यामध्ये त्यांनी त्यांनी असं दाखवलं आहे की त्यांना कोणतीही हरकत नसल्याकारणे आम्ही यांची बिल्डरांची नावं चढवतोय. पण ही वारसा नोंद करताना काही किंवा बिल्डरांची नावं चढवताना सिटी सर्वेचा कायदा आहे की फॅमिली ट्री लावली गरजेचं असतं, ती फॅमिली ट्री लावलेलीच नाही आहे ह्या विषयामध्ये.
आणि हा मोठा गोल केलेला आहे आणि ही चोरी आहे सर्वात मोठी. तर ह्याच्यावरती पोलिसांनी ज्या काही अधिकारी आहेत, जसे आम्ही एक ईस्ट इंडियन समाज ही मायनॉरिटी आहेत, तर मायनॉरिटी अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही त्याच्यावरती कारवाई करा. ह्या सर्व ज्या जे आम्हाला बेघर करायचं आहेत, आमच्या जागा जमिनी तर घेतल्याच घेतल्या, काही इलेक्ट्रिक सबर्बनसाठी घेतल्या, काही मार्केटसाठी घेतल्या, काही बस डेपोसाठी आमच्या जागा घेतल्या आणि आम्हाला भूमिहीन शेतकरी ठेव करून ठेवलेला आहे. ह्याच्या सर्टिफिकेटसुद्धा दिलेले नाही आहेत अजूनपर्यंत, तर त्याही आम्हाला देण्यात द्याव्या, जेणेकरून आम्हाला कुठेतरी आयडेंटिटी भेटेल. आज कोर्टामध्ये आम्हाला आयडेंटिटी दाखवताना आम्हाला भारी पडते, कारण का काय हे लोक पैशांच्या जोरावरती ह्या सर्व झाबून ठेवलेले आहेत. तर ह्या गोष्टी ज्या आहेत आम्हाला बेघर म्हणजे भूमिहीन तर केलेलंच केलेलं, आज घर बेघर पण करायच्या पाठी लागलेली आहेत. मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी, एच एच वॉर्डचे अधिकारी, बिल्डिंग अँड फॅक्टरी डिपार्टमेंट, या बिल् इमारतीला तुम्ही बघाल तर ही मेंटेन केलेली बिल्डिंग आहे. ह्याच्या बाजूला आजूबाजूला मी अक्षरशः दाखवू शकतो, ज्या कधीही जमीन दुरुस्त होऊ शकतात, त्याच्या तक्रारीही केलेल्या आहेत मी, पण त्या बिल्डिंगकडे ते लोक दुर्लक्ष करता, म्हणतात की तुमच्या जीवाची आम्हाला काळजी आहे म्हणून आम्ही तुमच्या संरक्षणासाठी ह्या गोष्टी करतो, तर तुम्ही आम्हाला कॉपरेट करा. कॉपरेट करून सुद्धा जे काही स्ट्रक्चर ऑडिट बिल्डरांनी जे स प्रोड्यूस केले दोन हजार चौदा साली, त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीने अथॉरिटी म्हणून सही केलेली आहे संकेत शाह म्हणून structure auditor B M C पॅनलवरती, आणि त्याच व्यक्तीकडे मी वाया वाया आम्हाला ह्या गोष्टीचा नॉलेज नसताना आम्ही वाया वाया ओळखीने स्ट्रक्चर ऑडिट केलं. त्यावेळेस त्याच संकेत शहाने मला रिपोर्ट बनवून दिलेला आहे की सी टू बी he category करून दिलेली आहे त्याने. आणि जेव्हा आम्ही हे बी एम सीच्या नजरेक्षात आणलं नजरेत आणलं तर बी एम सी म्हणतात की तुमचे स्ट्रक्चर ऑडिट चुकीचं आहे, तुम्ही नवीन स्ट्रक्चर ऑडिट करा, कारण का ती चोरी पकडी पकडली गेली आम्ही ती. तर त्यांनी ते चोरी इग्नोर करायसाठी आम्हाला नवीन स्ट्रक्चर ऑडिट करायला सांगितलं. आणि वारंवार आम्हाला जेव्हाही बी एम सी इथे येते तर कोणतीही नोटीस न देता डायरेक्ट अटॅक करते. आणि इथे घरामध्ये फक्त वरिष्ठ आमचे नागरिक लोक आहेत, इथे आई वगैरे आहेत, तर ते पोलीस प्रोटेक्शन एवढं घेऊन येतात जसे की आतंकवादी ह्या इथे राहतात. आम्ही मूल भूमिपुत्र आहोत का आतंकवादी आहोत इथे? आणि हे लोक आमच्यावरती खोटे आळ करून माझ्या भावाला आठ दिवसाची जेल झाली आहे, वेलेरिन डिसोजाचं नाव आहे. आणि जेव्हा पण आले ना की हे लोक क्रिमिनलवाले येतात आणि ते साईडला उभे असतात आणि त्याच्यावरती डोला लावून असतात. तर प्रत्येक वेळी मी त्याला सांगितलं की शांत राहा आणि तू पाठी राहा, मी आहे पुढे. मी पी एल व्ही व्हॉलेंटियर आहे, पॅरालिगल व्हॉलेंटियर आहे, त्याप्रमाणे मला माहिती आहे की कायद्याची भाषा बोलण्याने कुठलाही चोर चोरी नसते. तर त्या कारणी मी कधीही बोलायला गेलो तर माझे चुलते वगैरे व्हिडिओ चालू असतो आणि आम्ही त्यांच्याशी संवाद साधतो, जेणेकरून कुठलाही चोरीचा आळ किंवा कुठलीही गोष्ट आमच्यावरती आट घातली गेली नाही पाहिजे म्हणून. तर याप्रमाणे बी एम सी, महामुंबई महानगरपालिका आणि स्थानिक पोलीस यांचा आम्हाला अक्षरशः हॅरेसमेंट चालू आहे, भरपूर त्रास होतो आहे आमचा. आणि कुठलीही बाजू आमची ऐकली नाही. जर आम्ही आता फोन केला ना तर एक मार्शल येतो बुलेटवरती आणि तो येणार अर्ध्या एका तासाने, आणि जर बिल्डरने त्याच जागेवरती फोन केला तर मोठी गाडी येते. तर हा डिफरन्स काय आहे? म्हणजे आम्ही नागरिक नाही आहेत, आम्ही हे नाही की आम्ही आम्हाला काही प्रोटेक्शन नाही आहे का? तर ह्या पद्धतीने आम्हाला हॅरेसमेंट करतात, चौकीला घेऊन जातात. माझ्या आईने जेव्हा आमची लाईट पाणी कापलेली तेव्हा ते लोक बिल्डिंग खाली करायला आलेले तेव्हा पण, तर तेव्हा माझ्या आईने गा राखेला ओतलेला, तेव्हा ती इनलिगल ॲक्टिव्हिटी असल्याकारणे त्यांनी आमच्यावरती कोणताही सुसाईडचा कोणताही गुन्हा दाखल न करता ते पूर्ण प्रकरण मिटवलं दोन हजार चौदा साली.
आणि ते मिटवून नंतर मग परत पुन्हा सुरुवात केली त्यांनी. सहा महिन्यापर्यंत गप्प बसले आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि आज त्या कोर्टामध्ये टॅग कमिटी हे दाखवतात की आमची बिल्डिंग डिलॅबिडेटेड आणि आम्हाला तोडायचे आदेश दिलेले आहेत करून. तर त्यावरती आम्ही राजाराम दादांनी त्यावेळी आलेले आणि त्याप्रमाणे त्यांनी मार्गदर्शन केलं, माशेलकर दादांनी मार् आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे आम्ही ते तक्रारी पत्र दिलेले आहेत आणि यापुढेही देत राहूया. जर हे कोणी ऐकलं नाही तर आम्ही आमरण उपोषणासाठी तयार आहोत.
आम्ही इथे जेव्हा माहिती घेतली तेव्हा असं कळलं की ही इमारत डेमोलिशन करायची आहे. त्या इमारतीचा इतिहास काढला असता माझ्या हे लक्षात आलं की ही इमारत बांधायला परवानगी ही जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. म्हणजे ही इमारत जेव्हा डेमोलिशन करायची असेल तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणे हे बंधनकारक आहे असं कायदा सांगतो. परंतु कायद्याचं अज्ञान आणि बिल्डराचा दबाव हा महानगरपालिका प्रशासनावर आहे. ते मॅनेज केले जातात. जसं डॅनिशदादाने आता सांगितलं की महसुलातनं नोटीस काढल्या जातात. महसुलातनं नोटीस काढल्या जातात, जरी ॲड्रेस नाव जरी बरोबर असेल तरी त्याच्यावर पत्ता हा दुसरा चुकीचा असतो. तो पत्ता बिल्डरांचा असतो. म्हणजे ते नोटीस बिल्डर रिसीव्ह करतात आणि आपल्याला माहिती कळत मिळाली नसल्यामुळे आपण उपस्थित राहत नाही. त्यामुळे तिकडे आपली नोंद घेतली जाते की सदर वेळी आम्ही नोटीस काढली असता गैरहजर असल्याकारणाने आम्ही आमचा निकाल दिला म्हणून. अशा पद्धतीने महसुलातनं फसवणूक होते. तसंच महानगरपालिका ही अशा पद्धतीने वागणूक करते नागरिकांबरोबर जसं की ते आमचे मालक आहेत. आम्ही मालक असताना आमच्याबरोबर ते आमचे नोकर असताना महानगरपालिकेला काय अधिकार आहे हेच कोणाला माहिती नाही आहे. महानगरपालिकेला गटारं साफ करा, रस्त्यावरचे दिवे कर लावा, झाडू मारा एवढेच अधिकार आहेत. पण पैशाच्या जोरावर बिल्डर आज मुंबईमध्ये भूमिपुत्रांच्या जमिनीचे ताबे घे द्यायचं काम महानगरपालिकेकडनं ताबे घ्यायचं काम महानगरपालिकेकडनं करून घेत आहे.
माझं नाव ग्रेसी विल्यम डिसोजा काय. आ- आम्हाला ना नोटीस देतानाच बी एम सी आणि पोलीस आले खाली करायला आणि बिल्डर काय सर्विस जण आणि आम्हाला धमकी द्यायला लागले ना खा बिल्डिंग खाली करायला लागले. आणि आम्ही काय करायचं आता? आपली बिल्डिंग, आपली जमीन काय काय मी घासलेट घेतलं त्यांच्या सामने काय मला गाडीत बसवलं आणि चौकीला नेला. आम- माझ्या ती तिघा मुलांना आणि माझ्या नंदेच्या मुलाला आम्हाला अरेस्ट केलं काय. आणि दुस रात्री नऊ वाजता आम्हाला सोडलं आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला बिल्डरच्या बरोबर ऑफिसमध्ये बसवलं सिनियरचे आणि तिकडे आमचे सासऱ्यांचे वडील कधी वारलेले ते दाखवलं का यांनी वि- जागा विकली. काय बिल्डरनी ती जमीन का सिमित्री आहे आमची मरणाची, ती सिमित्रीतून मेलेल्या माणसांना उठवलं, जिवंत केलं आणि त्यांजू त्यांना पैसे दिले आणि आमच्या सासऱ्याच्या वडिलांनी त्यांना विकली असे सांगतात. काय मी बोले, हे कधी वा वारलेले आहेत, हे कधी उठले, जिवंत झाले तुम्हाला विकायला बिल्डिंग. काय त्याच टायमात मला सिनियरने बाहेर आम्हाला काढलं. काय मी माझ्या मुलाला सांगितलं चल बाहेर, बाहेर जायला सांगतात चल इकडे काय मेलो, पैसे फेकलेत मेलो, तेव्हा आपल्याला नाही नाही आहे. तर मी बडबडायला लागले तर सिनियर बाहेर आला. काय ताई तुमच्या चांगल्यासाठी आहे हे करायला, पण त्यांजू मला मी बोलले का पैशावाल्यांना तुमचं ऑफिस आहे आणि गरिबांना रोड आहे, ह्यो कुठला नाही आहे. काय
तुमची मागणी काय आता?
आता मागणी हे बिल्डरला आणि ज्या ज्या बी एम सीला आणि पोलीस लोकांना, बिल्डरला तर त्यांची इन्क्वायरी करायची आहे ना, त्यांना बंद चौकीत करा कर समजला, एवढी माझी विनंती आहे. आणि ही लोक सर्व आलेत त्यांना धन्यवाद.
मागच्या दोन महिन्याभरात पाहिलं असेल की पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये प्रचंड मोठ्या इमारती तोडण्याचा नालासोपाऱ्यासुद्धा प्रयत्न सुरू आहे. अशी इमेज केली जाते की तिथे राहणाऱ्या लोकांचा दोष आहे, नागरिकांचा दोष आहे. परंतु ह्या प्रकरणामध्ये आता आम्ही अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग यांनी चोरी केलेली आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. बिल्डरांची नावं चढवणं इथे लोक राहत असताना, जमिनीचे मालक असताना हा फ्रॉड आहे आणि म्हणून भूमी अभिलेख विभागाच्या अधिकाऱ्यांनी जे काम केलं आहे त्यांची खास चौकशी पोलिसी पद्धतीने झाली पाहिजे. याच पद्धतीने मुंबई महानगरपालिका ही बिल्डरच्या फायद्यासाठी चांगली असलेली बिल्डिंग म्हातारी आहे असं दाखवते किंवा ती आता मोडकळीस आहे असं दाखवते, यामध्ये पण फ्रॉड आहे. मुंबई महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि यावरून असं स्पष्ट होतं की महाराष्ट्रात जी कारवाई चालू आहे ती सरकार भूमिपुत्रांना बदनाम करत आहे आणि चोर ठरवून, मी नेहमी बोलतो की असूनी खास मालक घरचा चोर म्हणते त्याला, अशा पद्धतीची भूमिका आगरी कोळी भंडारी कराडी समाजावर आली आहे. यासाठी लोकांनी पेटून उठलं पाहिजे आणि यांना आतमध्ये टाकल्याशिवाय शांत बसू नका असा संदेश मी संपूर्ण महाराष्ट्राला देतो. आणि हे सांगतो सरकारला की महानगरपालिकेच्या निवडणुका समोर आहेत, ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या नगरसेवकांनी ज्या ज्या आमदारांनी सत्तेत असताना महापालिकेत असताना आम्हाला फसवलंय त्यांना पराभूत करा, आपले उमेदवार द्या, स्वतःचे उमेदवार द्या. डेनिस डिसोजांना मी सांगेन की आपण इथे निवडणूक लढली पाहिजे. आम्ही मुंबईचे भूमिपुत्र आहोत, आम्ही सगळ्या मुंबईला सांभाळलंय, मुंबईला स्वीकारलंय आणि महानगरात रूपांतर झालंय. तर ही भूमिका आता आपण घ्यावी, आता कोणावरही विसंबून राहू नका. याविषयी आमचे बांधव अधिक बोलतील. जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची.
अरे जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
ईस्ट इंडियन समाजाचा ईस्ट इंडियन समाजाचा भंडारी समाजाचा कोळी समाजाचा आगरी समाजाचा मुंबईकर भूमिपुत्रांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकनेते दिबा पाटलांचा लोकनेते दत्ता पाटलांचा नारायण नागू पाटलांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आई वेलंकनी मातेचा एकवीरा आईचा
विजय असो. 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 विजय असो.